दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपला जर का आपण पाहिलं, जळगाव जिल्ह्याच्या प्रिमायसेसच्या बाहेर कायद्याने तुम्हाला कुठलंही कर्ज वाटप करता येत नाही, ही घटना आहे. हे जिल्हा बँकेचं बायलॉज आहे आणि म्हणून अशा केसमध्ये जर का काही करायचं असेल तर त्याला विभागीय निबंधकाची परवानगी लागते. म्हणून जिल्हा बँकेने निबंधकाकडे परवानगी मागितली आणि बावीस पाच ला विभागीय उपनिबंधकांनी आपल्याला पत्र पाठवलंय, म्हणजे बँकेला, की आपण अशा प्रकारचं कुठलंही कर्ज वाटप करू शकत नाही, हा कायद्याचं उल्लंघन आहे आणि जर आपण असं काही केलं तर त्याला सर्वस्वी जबाबदारी ही कार्यकारी संचालक जिल्हा बँक यांची असेल. अशा पद्धतीचा खुलासा बावीस पाच दोन हजार चोवीस ला माननीय उपनिबंधकांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांचा मला किती कळवळा आहे त्याला ह्या बाबतीतलं माहित नाही. मागच्या काळामध्ये माननीय सुरेश दादा जैन या बँकेचे चेअरमन असताना काही केसेस फक्त कर्जाच्या जिल्ह्याच्या बाहेरच्या झाल्या आणि आज आपण पाहतोय की सुरेश दादा जैन हे चेअरमन म्हणून किती अडचणीत आले याचं उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे जो काही शेतकऱ्यांचा कळवळा दाखवायचा प्रयत्न अमोल शिंदेचा आहे, त्यांनी याच्यामध्ये एक प्रश्न उपस्थित केला, किशोर अप्पाला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही देणं घेणं नाही, त्यांचे आता हे शेवटचे शंभर दिवस आहेत, तर त्यांना माझं आव्हान आहे, म्हणजे ते जास्त गर्वाची गोष्ट होईल, पण त्यांना माझं आव्हान आहे. काय झालंय, त्यांना वस्तारा अशा जागेवर लागलाय की ते दाखवू बी शकत नाही आणि टाकेही मारू शकत नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे हा जो काही माशासारखा तडफडा त्यांचा आहे तो तडफडा मी समजू शकतो, पण अमोल शिंदेनी जास्त काही गडबड करू नये. मी उदाहरण दिले होते की मागच्या काळात सुरेश दादा जैन फक्त सतराशे मतांनी विजयी झाले आणि ते सुरेश दादा नंतर पस्तीस हजार मताधिक्याने निवडून आले. मागच्या काळात गिरीश भाऊ महाजन फक्त पाच हजारांनी निवडून आले, तेच गिरीश भाऊ पन्नास हजार मतांनी निवडून आले. त्याच्यामुळे निदान जिल्ह्यातले तरी दाखले त्यांनी डोळ्यासमोर ठेवावे. तो आज मीच आमदार, मला शेतकऱ्यांचा कळवळा, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाहायचं वाकून. जर या दोघांचंही आपण पाहिलं, मग ते वैशाली सूर्यवंशी असेल किंवा अमोल शिंदे असेल, या दोघांनी दोघांच्याही शालेय शिक्षण संस्थेमध्ये काय सावळा गोंधळ चालवलेला आहे, कशा पद्धतीने पालकांची लूट करताय, किती फीची आकारणी तुम्ही करताय, तुमच्या गाडीच्या भाड्यांमध्ये काय परिस्थिती आहे, तुमचे जे गणवेश आहेत त्या टेलरांकडून, त्या कापड दुकानदारांकडून तुमची काय टक्केवारी आहे. साधं सांबारचं दुकान असतं, बूटचं दुकान असतं, त्या बूटवाल्याकडे काय तुमची कमिशन आहे, या सगळ्या कमिशनचं रेकॉर्ड या दोघही वैशाली सूर्यवंशी आणि अमोल शिंदे यांच्या इंटरनॅशनल स्कूलचं सगळं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. नुसतं एवढंच नाही की जी अनुदानित शाळा आहे पंडित तात्या शिंदेची, त्या अनुदानित शाळेमध्ये एकही विद्यार्थी हा बिना फीची तिथं ऍडमिशन मिळत नाही. की जिथे विदाऊट फीची ऍडमिशन दिली गेली पाहिजे तिथे फी घेऊन तुम्ही ऍडमिशन देता. त्या शाळेमध्ये पाच पाच लोकांना बोगस अप्रुव्हल देऊन बारा बारा लोकांकडून तुम्ही दहा दहा वीस वीस लाख रुपये घेऊन मागची विधानसभा लढला. हे सगळं डोळ्यासमोर असताना तुमची अशी हिंमत कशी होते की तुम्ही किशोर आप्पांवर आरोप करता? यांना आजपर्यंत किशोर आप्पाला आज दहा वर्ष विधानसभेला पूर्ण होत आहे, आठ वर्ष आपण या ठिकाणी शंभर टक्के दोघही तालुक्यांना दुष्काळी जाहीर करण्याचा प्रयत्न केला, किंबहुना केला. प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटला पैसे कसे डायरेक्ट जातील याचा प्रयत्न केला. हा महाशय मागच्या काळामध्ये उन्मेष दादांच्या बरोबर जायचा, पीक विमा कंपनीची मीटिंग घ्यायचा घ्यायचा म्हणजे तिथं बाजूला बसायचा आणि उन्मेष दादाची बातमी यायच्या आधी इथं तुमच्याकडे यायचा आणि ती बातमी द्यायचा की मी पीक विम्याचे पैसे त्याचं काय झालं. तो आता मला प्रश्न विचारतो. मग आता तो सांगतो की पाचोरा तालुका दुष्काळी जाहीर करायला किशोर आप्पांना अपयश, मग आता जामनेर तालुका पण दुष्काळी आहे, दुष्काळी नाही. मग हा प्रश्न गिरीश भाऊंनाही तू विचारतो की काय, हा माझ्यासारख्याकडे प्रश्न आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त चाळीसगाव तालुका जर का सोडला तर तेरा पंधरा तालुक्यापैकी एकही तालुका हा दुष्काळी जाहीर नाही. फक्त चाळीसगाव तालुका आहे की तो दुष्काळी जाहीर झाला. उर्वरित सगळे तालुके हे दुष्काळ सदृश्य परिस्थितीत आहेत. त्याच्यामुळे अमोल शिंदेनी हे दाखवू नये. मी माझ्या सभेमध्ये माझा जाहीर मेळावा जो कार्यकर्त्यांचा झाला त्या कार्यकर्त्यांच्या जाहीर मेळाव्यामध्ये मी एक विषय बोललो की विरोधक आता काहीतरी पिल्लू सोडून
मुद्द्यांचे
असे काहीतरी पिल्लू सोडतील की जेणेकरून आपल्याला कुठे अडचणीत आणता येईल का, हा प्रयत्न विरोधक करतील असं मी माझ्या कार्यकर्त्यांना हुशार करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये कोणीतरी एक बातमी मी पाहिली आणि त्या बातमीमध्ये कापसाच्या पिकाच्या बाबतीत किंवा शेतकऱ्यांच्या बाबतीत किशोर अप्पाला किती कळवळ आहे, त्यांनी फक्त एवढीच बातमी दाखवली, पण त्यांना हे माहित नाही की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी कांदा, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी चार हजार करोड रुपयाचं पॅकेज मंजूर करून पडलेलं आहे. जशी ही एक जुलैची आचारसंहिता संपेल त्यानंतर या महाराष्ट्रातला कापूस, सोयाबीन आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या अकाउंटवर शंभर टक्के भरपाई मिळेल अशा पद्धतीची योजना नियोजन हे आपल्या युतीच्या राज्य सरकारने करून ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टींवर मी वेळोवेळी यांना सगळ्यांना उत्तर देईल, पण माझा आज प्रश्न भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब असतील, यांना माझा थेट सवाल आहे की आम्ही आमची नैतिकता दाखवलेली आहे, आम्ही ओपन चॅलेंज केलेलं आहे, ओपन आव्हान केलेलं आहे की उद्या जर का विधानसभा लढायची तर यांनी थेट यावं, मी त्यांच्याशी लढायला तयार आहे. परंतु पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने याचा खुलासा करणं गरजेचं आहे की अमोल शिंदे हा खरंच तुमच्या ऑथॉरिटीने बोलतो का? कारण तो माझ्यावर बोलतोय म्हणजे युतीच्या सरकारच्या विरोधात बोलतोय. मी युतीचा एक सदस्य आहे, युतीचा एक आमदार आहे, मी युतीचा शासनाचा प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे जर का तो बोलत असेल तर तो तुमच्या परवानगीने बोलतो का? जर तुमच्या परवानगीने तो महायुतीच्या विरोधात बोलत नसेल तर तुम्ही उद्या त्याची हकलपट्टी करणार का? मला माहिती पडलंय की महाराष्ट्रात आणि जळगाव जिल्ह्यात सगळ्या पदाधिकाऱ्यांची उलथापालथ होणार आहे, त्याच्यात याचा नंबर आहे. त्याच्यामुळे मी शंभर दिवसाचा आमदार आहे याच्यापेक्षा तू किती दिवसाचा तालुका प्रमुख आहे हे सुद्धा पाहणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे अमोल शिंदेनी भारतीय जनता पक्षाचं फक्त शेल फेकावी आणि खुल्ला इकडे यावं, ओपन आल्यानंतर मग आपण दोन हात खेळावे. भारतीय जनता पक्षाची आणि गिरीश भाऊंची ढाल जवळ ठेवून वार करण्यापेक्षा ओपन जे काही यायचं असेल ते ते ओपन यावं, माझं तुला थेट आव्हान आहे. आणि मी आज मी तुला लिहून देतो, अमोल शिंदेनी हे व्यवस्थितपणे ऐकून घ्यावं.
तुझं आमदारकीचं स्वप्न हा मतदारसंघ कधीही पूर्ण होऊ देणार नाही याची मला शंभर टक्के जाणीव आणि खात्री आहे. तू कितीही जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, कितीही शेतकऱ्यांशी नाळ जोडण्याचा प्रयत्न केला, पण जनता मूर्ख नाही. शेतकऱ्यांना माहिती आहे, जनतेला माहिती आहे की किशोरआप्पाची आणि जनतेची काय नाळ आहे हे शंभर टक्के जनतेला माहिती आहे. आता एक थोडंसं आणखी जर त्याच्यात जॉईन करून घ्याल ना, एक विषय राहिलाय. जर का याला शेतकऱ्यांचा कळवळा असता तर शेतकऱ्यांच्या बापाची असलेली मार्केट कमिटीची प्रॉपर्टी आपल्या स्वतःच्या बापाची आहे की काय असं समजून करोडो रुपयाची प्रॉपर्टी अशा अत्यंत तोडक्या किमतीत कदाचित घेतली नसती. आणि त्याच्यामुळे शेतकरी कोणाच्या बाजूने आहेत हे मार्केट कमिटीला सगळ्या शेतकरी बांधवांनी तुम्हाला दाखवून दिलं. सगळ्या उमेदवारांचे पैसे जमा करून फक्त स्वतःच्या काका करता आणि स्वतःच्या आई करता पैसा वाटला आणि बाकीच्यांना घरी बसवलं हे देखील सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे खूप काही अंगात आणण्याचं काम नाही. जे काय आहे ते चित्र स्पष्ट आहे. फक्त एकच आहे की तू फक्त भारतीय जनता पक्षाची शेल बाहेर फेक, मग समोर ये, मग मी तुला सांगतो की तू कोण आणि मी कोण. धन्यवाद. अजून काही आहे कोणाचं?